आमदार सचिन कल्याणशेट्टी बाजार समिती निवडणूक त्यांना मिळाल्याच्या तीन पट मते आम्हाला मिळाली आहेत. शेतकरी बांधवांनी खूप मोठ्या मताधिक्यांनी आम्हाला निवडून दिलं. पंधरा सीट आमचे निवडून आले. ज्यांनी परिश्रम घेतले त्यांचे धन्यवाद. ग्रामपंचायत कुठे आम्ही कमी पडलो त्याबाबतीत आम्हाला विचार करावा लागेल. आम्हाला अठराचे अठरा सीट अपेक्षित होते, पण आम्ही कुठं कमी पडलो? दुर्दैवानं आमचे तीन सीट गेले, यावरही विचार करू. सभापती पदासाठी कोणतीही चुरस नाही. आमचं सगळ्यांचं ठरलं आहे. मुख्यमंत्री साहेब जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू. निकाल झाल्यानंतर आजही आम्ही एक आहोत. मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करू. आमदार सुभाष देशमुख यांचे तीन उमेदवार निवडून आले, त्यासाठी त्यांचे मी अभिनंदन करतो. राजकारणात हार जीत होत असते. इथून पुढे बाजार समितीचं काम करताना विरोधात तीन उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यांनाही विश्वासात घेऊन काम करू. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातील आदर्श बाजार समिती म्हणून नावारूपास आणू. सभापतीसाठी कोणतीही स्पर्धा, कोणतीही चुरस नाही.
आकडेवारी जर आपण बघितला, तीनपट चारशे आणि बाराशे म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचाही विशेष आभार व्यक्त
दादा, खरं तर अ, जोरदार विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आपण पु- पैकीच्या पैकी घेतलेल्या आहेत. ग्रामपंचायतीमध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठं कमी पडलो आपण, काय वाटतं?
करतो. त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराचे अठरा सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले, तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे.
वशीम थोडं अलीकडे.
आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू, बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करतो.
दादा, खरं तर सभापती पदासाठी आता पुन्हा अ, काही चुरस आहे का किंवा सामोपचाराने आपण यामध्ये?
सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे. माननीय दिलीप माने साहेब, हसाबुरे साहेब, शिवदारे साहेब, सगळे आमचे सहकारी, आमच्या सगळ्यांचं एक मतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू, असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ.
दादा
कुठलीही स्पर्धा चुरसात नाही आहे.
दादा सुभाष देशमुखांना काय आव्हान असणार आहे?
सुभाष बापूंना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असतं, पण इथून पुढं इथून पुढं इथून पुढं कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आलेत त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आणू.
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना दमछाक होईल असं म्हटलं जात आहे, काय याच्या निर्णय देखील?
बिलकुल, हे बघा सगळे प्रमुख नेते येतच आहेत, माने साहेब आहेत, हसापुरे साहेब आहेत, शिवदारे साहेब आहेत, आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही चुरस नाही, आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही समोपचाराने निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.
माने मालक.
मान मान मालक.
एक एकच.